Kala Darpan News.
इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर उत्साहात, धाकल्या पाटलांच्या बैलाने तोडला कर. वस्त्रनगरी इचलकरंजीत कर्नाटकी बेंदूर सण उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. तर सायंकाळी गाव भागातील जुनी गावचावडी येथे 120 वर्षांची परंपरा असलेला मानाचा पारंपरिक कर तोडण्याचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये धाकल्या पाटलांच्या बैलाने कर तोडला आहे. धाकल्या पाटलांच्या बैलाने कर तोडला तर पाऊसमान चांगले होते अशी आख्यायिका आहे. शहर व परिसरात कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून गाय बैलांना न्हाऊ माखू घातले जात होते. त्यानंतर शिंगांना रंगरंगोटी, अंगावर झूल घालून पुरणपोळीचा नैवेद्य खायला दिला गेला. त्याचबरोबर घरोघरी मातीचे बैल आणून त्यांची हरभऱ्याची डाळ आणि गुळापासून बनवलेले कडबोळे शिंगांवर ठेवून मनोभावे पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला. बैलांना सजवण्यासाठी लागणारे साहित्य विक्रीसाठी बाजारपेठेत मांडण्यात आलेल्या स्टॉलवर बळीराजाने गर्दी केली होती. सकाळपासून बैलांना आंघोळ घालून त्यांना विविध आकर्षक रंगांनी व फुलांनी सजवून त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येत होती. शहरात अनेक ठिकाणी कर तोडण्याचा कार्यक्रमही पार पडला. सायंकाळी शतकोत्तर रौप्य महोत्सवाकडे चाललेल्या परंपरेनुसार इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने गावभागातील महादेव मंदिर नजीक पारंपरिक पद्धतीने कर तोडण्याचा कार्यक्रम देवाशिष पाटील, शिवाशिष पाटील यांच्या हस्ते पार पडला. तत्पूर्वी उत्सव कमिटीच्या वतीने घेण्यात आलेल्या लाकूड ओढण्याच्या शर्यती व जनावरांच्या प्रदर्शनातील विजेत्यांना सहकार महर्षी कलाप्पांना आवाडे, आमदार राहुल आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, क.आ. जनता बँकेचे चेअरमॅन स्वप्नील आवाडे, पोलीस उपअधीक्षक समीर सिंग साळवे आदी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. लाकूड ओढणे शर्यतीत मोठ्या गटात सौरभ आनंदा माने प्रथम, प्रथमेश विनायक गायकवाड द्वितीय, श्रुतेश सुभाष चौगुले तृतीय, तर लहान गटात रूपचंद बंडकर प्रथम, तुषार आरबोळे द्वितीय व महादेव पाटील तृतीय यांच्या बैलांनी यश मिळवले. सुट्टा बैल पळवणे स्पर्धेमध्ये बादशाह ग्रुपच्या बैलाने प्रथम, सरदार बैल ग्रुपच्या बैलाने द्वितीय, तर गुरु कशीलिंग नांदणी यांच्या बैलाने तृतीय क्रमांक पटकावला आहे. याप्रसंगी उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, किशोर पाटील, गंगाधर हासकोटी हलकर्णी, शेखर शहा, बाबू रुग्गे, तानाजी भोसले, काशीनाथ गोलगंडे, शैलेश मोरे, शैलेश गोरे, अविनाश कांबळे, संजय केंगार, प्रशांत कांबळे, राजू पुजारी, शशिकांत नेजे, आशिष पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बेंदूर कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, खजिनदार अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदूम, राहुल घाट, सागर मगदूम, शिवाजी काळे, राजेंद्र दरिबे, बजरंग कुंभार, डॉक्टर विजय माळी, सागर गळदगे, इरफान अत्तार, सागर कम्मे, आरिफ अत्तार, इरफान अत्तार आदींसह गाव कामगार पाटील, पोलीस पाटील यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन राजेंद्र बचाटे यांनी केले.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर. मोबाईल क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.